घेतली होती. काय काय करायचं हे ठरवत होतो. शेवट कालचा दिवस उजाडला होता. सगळ्यांच्या परवानग्या घेऊन सगळ्या गोष्टी करायला कालचा दिवस होता. काल आपण खूप मोठ्या संख्येने ग्रंथदिंडीमध्ये सहभागी, जसं उजलेरावजी जाधव यांनी 50-60 जणांना घेऊन ती जी टीम आली होती, खरोखरच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. सगळे त्यांनी त्यांच्या टाळ मृदंग हे सगळं घेऊन ती जी शोभा आणली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. या कार्यक्रमाला ग्रंथदिंडीला माननीय उपजिल्हाधिकारी अजय शिंदे साहेब आले, उद्घाटक म्हणून लाभले आपल्याला, ते वेळ दिली होती त्याप्रमाणे ते आले, त्याबद्दलही त्यांचे आभार मानतो. त्याच्यानंतर आपला उद्घाटनाचा कार्यक्रम झाला. उद्घाटनाच्या कार्यक्रमाला माननीय श्रीकांत देशमुख उद्घाटक म्हणून लाभले होते, त्यांनी उपस्थिती त्यांची लाभली. त्यांचे अध्यक्ष होते भगवंत क्षीरसागर, त्याच्यामुळं आपलं शोभा आली. कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून आपले साहित्यिक होते आदरणीय साहेब, त्याच्यामुळं त्यांचेही मी आभार मानतो. दुपारच्या सत्रामध्ये दुपारी आपण 1 ते 2च्या दरम्यान यथेच्छ जेवण केलं, ज्याचं श्रेय आमच्या कैलास गायकवाडांना देतो की त्यांनी त्यांची सगळं जबाबदारी जेवणाची हे माझ्याकडे लागली म्हणून त्यांच्यावर सोपवलेलं होतं आणि छान प्रकारे दोन्ही दिवस जेवण झालं असं मला वाटतं, कारण एकानेही आजपर्यंत मला तक्रार केली नाही ह्या 2 दिवसामध्ये. आणि कार्यक्रमाचं श्रेय ह्या त्या जेवणावर ठरवतं असं मला वाटतं. तर नंतरच्या सत्रामध्ये AIच्या काळात वाचन संस्कृती पुढील आव्हान. AI म्हणजे काय, AI म्हणजे काय, प्रत्येकाला वाटलेलं की काय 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 होणार आहे काय नाही, सगळं आधुनिक होणार आहे, मग आपण काय करायचं. आणि खरोखरच घडलेलं तसं आहे की पहिलं खूप कष्ट करायचो, प्रत्येक गोष्ट होती, पीठ ना पीठ दळलं जायचं जात्यावरती, आज कोणी दळतंय का नाही, असं आधुनिकपणा येत चाललाय. तर AIच्या काळामध्ये काय होणार आहे हे वाटत होतं, परंतु त्यांनी सांगितलं की काही होणार नाही, आहे ते आहे, थोडीफार प्रगती होणार आहे, काळाबरोबर बदल हा आपल्याला स्वीकारावा लागणार आहे, एवढंच होणार आहे. त्याच्यानंतर भारतीय संविधानाच्या अंमलबजावणी पर्वावर सामान्य नागरिकाचे कर्तव्य, याच्यामध्ये आबासाहेब कल्याणकर आता सध्या आहेतच, त्यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे आपल्याला. त्याचे वक्ते होते भीमराव राऊत, दोघांचाही आपल्याला.